सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका नामांकित जुन्या शाळेतील मुख्याध्यापकाने शिक्षिकेचा विनयभंग केला. जुलै 2024 ते 19 जानेवारी 2026 या काळात मुख्याध्यापकाने वारंवार सांगूनही छळ सुरूच ठेवला. त्याच्या सततच्या त्रासाला वैतागून शिक्षिकेने पोलिसात धाव घेतली. गुन्हा दाखल होण्याचा अंदाज येताच मुख्याध्यापक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. MD Birajdar असे त्या संशयित आरोपी मुख्याध्यापकाचे नाव आहे. फिर्यादी 13 वर्षापासून त्या शाळेत सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी 10 वर्षे त्या शाळेत विना अनुदानित तत्वावर काम केले आणि आता त्यांना 40% वेतन मंजूर आहे. त्या शाळेतील मुख्याध्यापक देखील 13 वर्षापूर्वीच नेमणूक झालेला आहे. जुलै 2024 मध्ये त्या मुख्याध्यापकाने चुकीच्या व वाईट नजरेतून पाहून अश्लील हावभाव करायला सुरुवात केली. 6 महिन्यापूर्वी त्यांनी मोबाईलवरील स्टेटसवर पतीसोबत ठेवलेला फोटो पाहून तुम्ही खूप छान दिसता, नवऱ्यासोबत फोटो ठेवू नका, साडीवरील एकटीचा फोटो ठेवा अशी टिप्पणी केली. त्यावेळी फिर्यादी शिक्षिकेने मुख्याध्यापकास वैयक्तिक आयुष्यावर आपण काहीही बोलू नका असे बजावले होते. त्यानंतर सुद्धा त्याच्या वागण्यात काहीही फरक पडला नाही. घरी गेल्यावर तो मेसेज व्हिडिओ कॉल करीत होता. त्याने एकदा वैयक्तिक मेसेज पाठवू नका अशी विनंती केली होती, तरी पण बिराजदारने फिर्यादीला व्हिडिओ कॉल करून अश्लील हावभाव केले असेही फिर्यादीत नमूद आहे. दाखल गुन्ह्याचा सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल राजगुरू तपास करत आहेत.